या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाडताई, उमेदवार सौ सुचिता वांजळेजी, श्री ऋषिकेश जोशीजी आणि या प्रभागाच्या आजूबाजूलाच असलेले सर्व आमचे उमेदवार अरुणाताई वायकर, किशोर कदम, स्वामिनीताई मांजरेजी, ज्ञानेश्वर कर्णुकजी, आम्रपाली डालिमकर, सुनील गोगटे, सुचिताई वांजळे, आता त्यांचं नाव घेतलं, जोशीजी, वैभव सुरावकर, सौ गौरी गौरी जोशी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता, मगासपासून ही तिसरी बैठक आणि प्रचाराची सभा मी करतो. ज्या ज्या ठिकाणी जातो मला त्या ठिकाणी लोक एकच गोष्ट सांगतायत की साहेब, या वेळेला महायुतीचा विजय नक्की नक्की आणि नक्कीच आहे. थोडा मी वकील असल्यामुळे महेंद्र शेठ माझ्या मनामध्ये नेहमी फेरतपासणीचा स्वभाव आहे आणि मग मी समोर बोलणाऱ्या व्यक्तीची फेरतपासणी करतो की बाबा का सांगतोयस, तू सांगतोयस ते मला बरं वाटतंय, पण बरंच कारण काय, तुला असं का वाटतंय? तर मला कोणी सांगितलं की भारतीय जनता पार्टी, खरी शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकत्र आहे, ही नैसर्गिक युती आहे, म्हणून आमचा विजय पक्का आहे. माझं मन तेवढ्याने भरलं नाही, मी दुसऱ्याला विचारलं कारण काय, विजय नक्की आहे खरं आहे, पण कारण काय? मग कोणीतरी सांगितलं की या वेळेला नगराध्यक्ष पदाच्या आणि आमच्या नगरसेवकांच्या उमेदवारांमध्ये सर्वात जास्त सुशिक्षित, लोकप्रिय आणि कामसू वृत्तीचे, कामासाठी परिचित असलेले उमेदवार हे महायुतीचे आहेत, म्हणून तुमचा विजय पक्का आहे. पण एक जण निघाला तर मला म्हणाला, साहेब हे दोघं म्हणतायत ते ठीक आहे, योग्य आहे, पण खरं कारण हे आहे की या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ थोरवे आणि लाड साहेब दोघांनी एकत्र हातात हात घेतला, पराभव आमचा होऊच शकत नाही. बरोबर आहे ना?
तर तुमच्यानी विचारलं, मला पक्का माहिती आहे. मग मला महेंद्र शेठ एक गोष्ट सहज आठवली, कारण मी सांस्कृतिक कार्यमंत्री, त्यामुळे माझा अभ्यास नाटक, सिनेमा, मराठी सिनेमा सगळंच आहे, माझी आवडच आहे. आणि मग जेव्हा आमच्या स्वातीताई यांचं निवडणूक चिन्ह कमळ आहे आणि महेंद्र शेठ थोरवे यांच्या पक्षाचं आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे, आणि त्यामुळे कमळावरनं आणि थोरवेंवरनं मला असं वाटलं, 1963-63ला भालजी पेंढारकरांचा सिनेमा आला होता, थोरातांची कमळा, इथे थोरवेंची कमळा बरोबर आहे. आणि मग ज्या वेळेला अशी पक्की युती आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या बरोबर आहे, त्यावेळेला आमचा पराभव हा स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही. पण आमचा सवाल विरोधकांना, अरे आमची तर नैसर्गिक युती आहे, तुमचं काय? कोणाचं बाळ कोणाच्या कडेवर आम्हाला कळतच नाही. आणि आम्ही आमच्या विरोधकांना हे सांगू इच्छितोय, मुद्दा म्हणून मी सांगतोय, जो जो उबाठा बरोबर गेला तो भुईसपाट झालाच म्हणून सांगतो. किती उदाहरणं देऊ? गेले पवार साहेब गेले, विधानसभा निवडणुकीत बघितलं पवार साहेबांचा पक्ष, आमचे काँग्रेसवाले गेले, देशभरातला जगभरातला मोठा पक्ष होता. बिहारला काय झालं बघितलं, जो जो उबाठा बरोबर गेला तो रसातळाला गेला, भुईसपाट झाला. अहो तटकरे साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही तरी हा धंदा करू नका. आणि म्हणून ही लढाई जी आहे ना, ही डमी वर्सेस ओरिजिनलची आहे. तिकडे अभद्र युती आहे, अनैसर्गिक युती आहे, डमी उमेदवार आहेत, आणि इथे नैसर्गिक युती आहे, नैसर्गिक अलायन्स आहे आणि ओरिजिनल बाळासाहेबांची शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या प्रचाराचे मुद्दे आम्ही मांडतो, तुमचे काय सांगा. होय, आम्ही नम्रपणे मांडू. थोरवे साहेबांचं मी अभिनंदन करीन. मगाशी पण मी एका ठिकाणी म्हटलं, सगळ्यात जास्त महत्वाचं काय असतं माहितीये, सामान्य माझ्या माता भगिनींसाठी की आमच्या घरापर्यंत पिण्याचं पाणी येऊ द्या किंवा पिण्याचं पाणी भरण्यासाठी डोळ्यातनं पाणी येऊ देऊ नका.
मोदी साहेबांनी योजना सुरू केली, घराघरात शौचालय, घराघरात गरिबाच्या घरात गॅस उज्ज्वलाचा, तसं हर घर नल, प्रत्येक घरापर्यंत नळ. त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने नगर विकासाकडून अमृत योजना दिली. या दोन्हीतना तुमच्या माता भगिनींच्या घरापर्यंत पाणी पोचवून सेवा करून तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही हे काम कोणी केलं असेल तर आमच्या महेंद्र शेठ थोरवेंनी केलं. बरं, केवळ नारळ नाही फोडला, भाषणं नाही केली, प्रत्यक्ष काम सुरू केलं. आणि चुकत नसेल तर 50-60% काम पुढे गेलंय, टाक्या बांधल्या, त्या ठिकाणी कामाला सुरुवात झाली, प्रत्यक्ष तिथे दिसतायत. बघा, जाऊन बघा. भीती एवढीच वाटते की अरे जाणार नाही, पण चुकून एखादं मग तिकडे तिकडे गेलं ना तर ज्या नळाने पाणी आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे तिथे कचरा आणि चोक त्यांचा येईल. तो चोक नको असेल तर तुम्हाला त्यांचा सुपडा साफच करावा लागेल. या गावातील, कर्जत शहरातील, कर्जत नगर परिषदेतील रस्ते हे पाहतोय. सुरेश लाड साहेबांनी सुरुवात केली आणि त्याला गावागावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचं काम या मंडळींनी त्या ठिकाणी केलं. मुद्दाम मला उल्लेख करायचा आहे. मी आता गाडीत सुद्धा बोलत होतो थोरवे साहेबांबरोबर, मगाशी लाड साहेबांशी पण बोललो. अरे एखादा आमदार असतो, एखादा नेता असतो, एखादा विभागाचा पक्षाचा असतो, तो विचार करतो, तो म्हणतो की मी आणि माझे कुटुंब एवढाच विचार करेल. पण इथे या ठिकाणी थोरवे साहेब मला गाडीत सांगत होते की मी निर्णय केलाय की या भागामध्ये पर्यावरणाला त्रास होईल अशी कुठली इंडस्ट्री आणणार नाही. आणि त्या आणू तर आम्ही टुरिझम, पर्यटनाला वाढ देणारा व्यवसाय ते आणू, कारण माझ्या भूमिपुत्रांना नोकरी इथली इथेच मिळाली पाहिजे, अंबरनाथपर्यंत जायची गरज नाही. विरोधकांना सवाल आहे, आहे तुमचा अजेंडा? यातला काही कार्यक्रम तुम्ही केलाय? यातला तुमचा करण्याचा काही कार्यक्रम आहे? अरे स्मशानभूमीचं सुशोभीकरण पण आम्हीच करणार, पाण्याचं काम सुद्धा आम्ही, रस्त्याचं काम सुद्धा आम्ही, बगीचे करायचे पण आपण, हे वचन आमचं आहे. बंद कुपांचे त्या ठिकाणी गटार, वचन आहे आमचं.
स्ट्रीट लाईट, रोषणाई वचन आमचं आहे आणि या वचनाला आधार आहे. याचं कारण राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब बसले, तिकडच्या मंत्रालयातला विकासाचा नळ सुरू होईल, तो कर्जतपर्यंत महेंद्र शेठ तो आमच्याकडून राहते. ते कमी पडणार नाहीतच, पण तुम्हाला सांगतो, चुकून काय राहिलं तर त्याच्या मागे एक इंजिन सारखा कॅबिनेटचा मंत्री म्हणून आशिष शेलार उभा राहील, पण तुमच्या कर्जतपर्यंत येणारा कुठलाही विकासाचा रस्ता बंद आणि खंड पडून देणार नाही. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार ज्या डॉक्टर आहे, डॉक्टरचं पहिलं काम असतं, समोर पेशंट आला की त्याचा चेकअप करण्याआधी पहिलं नाडी बघतो. नाडी बघून समोरच्याच्या पोटात काय दुखतंय कळतं, तो डॉक्टर असतो. आणि तेच काम आज या ठिकाणी स्वच्छ चारित्र्याच्या प्रामाणिक सचिन आमच्या डॉक्टर लाडताईंना दिलंय की समोरच्या नागरिक.